मंडळी, मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आपला नाश्ता वगैरे मी करूनच बसलो आहे, पण आंघोळ नाही झाले, कारण समीक्षा वगैरे गेले तिच्या आईला घेऊन मुंबादेवीला फिरायला. आत्ताच गेलेत, त्यांना अजून बस पण भेटले की नाही काय माहीत नाही. आणि मी आता बसलो इथे, मला आलाय कंटाळा. ते म्हणून म्हणत होते मला चला, पण मला लय खरंच कंटाळा आला. ॲक्च्युली झोप पण आली, झोप पूर्ण नाही आणि मग मी गेलो नाही. पण बघू, जाऊ मला तर जाईन सुद्धा, कारण संध्याकाळी ना पण आपल्याला इथे मीटिंग आहे हो, आपल्या आपल्या एरियाची मीटिंग आहे. त्या मीटिंगसाठी पण जाणं गरजेचं आहे, म्हणून आज काय कुठे जायचं नाही. आणि आज रविवार, तुम्हाला मी काल बोललो होतो जसं चिकनचा वार, चिकनचा वार चिकनच नाही आणले, कारण आज सगळे गेलेत त्याच्यामुळे काय अजून चिकन नाही आणलं. बघू संध्याकाळी आपलं. <laughs> ॲक्च्युली कालच्या व्हिडिओमध्ये ना दिवसभर बोललो नाही शकलो मी तुमच्याशी. काय माहिती आहे का, <clears throat> कालच्या ब्लॉगमध्ये ना जरा बाहेर गेलो, नंतर झोपलो मी, झोपूनच राहिलो. मग दिवसभरात काही शूट नाही केलं. नंतर संध्याकाळी मीटिंगला गेलो. मीटिंगमध्ये पण काय शूट करणार, म्हणून मी काही शूट नाही केलं. असं मंडळी, आता कालचा ब्लॉगचा मी इथे एंड करतो आणि थोड्याच वेळात नवीन ब्लॉगची सुरुवात करतो.